मी अशफाक पटेल, वार्ड क्रमांक सहा मधून मी माझ्या मिसेसला निवडणुकीच्या साठी उभं केलेलं आहे. निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान आम्हाला जो लोकांचा जो प्रतिसाद मिळतोय तो खूप आनंददायक आहे आणि माझ्यासाठी खूप आनंद साजरा केल्यासारखा होत आहे. आणि वार्डाच्या विकासासाठी, लोकांच्या हितासाठी आज आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. लोकस्वरूपात आम्हाला आशीर्वाद द्यावं आणि एक संधी विकासाची आम्हाला द्यावी, हेच आम्ही लोकांकडनं मागणी करतोय. धन्यवाद. बघू शकता का रस्ते, त्याच्यानंतर गटार, गटारांची पण खूप दूर अवस्था आहे. प्रामुख्याने इथं बाजारपेठेचा जो भाग आहे, बाजारपेठेच्या भागाला फक्त आपण बघायला गेलं तर दोनच रस्ते आहेत. त्याच्या मागे अजून आपल्याला कसे मार्ग करता येतील हा एक आपला विजन आहे. पार्किंग संदर्भात खूप मोठा प्रश्न आहे, ते एक आपल्याला मार्गी लावण्याचा तो एक आपला विजन असणार आहे. बाजारपेठ हा व्यापारी भाग असल्यामुळे व्यापाऱ्यांना इथं कुठल्या प्रकारे आपण त्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांना काय काय सुविधा आहेत, कुठल्या सुविधांची त्यांची मागणी आहे, हे सुद्धा आपण ह्या प्रचारामध्ये जात असताना लोकांच्या समोर ती सुद्धा आपण विचारपूस केलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मोठा चांगला प्रतिसाद मला मिळताना दिसतोय. माझ्यासाठी आनंदाची गोष्ट ही सुद्धा आहे की मी लोकांकडं प्रचारात म्हणजे एक मत हे विकासासाठी आपण द्यावा ही विनंती करायला गेलो असताना लोकांकडनं मला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि हेच माझ्यासाठी हाच माझ्यासाठी लोकांनी दिलेला आशीर्वाद आहे. आणि नक्कीच त्या आशीर्वादाच्या स्वरूपात दोन तारखेला मला लोक मोठ्या प्रमाणात बहुसंख्येने मतदान करून तीन तारखेला विजय करण्यास लोकांचा मो मोठा सिंहाचा वाटा असेल असं मला वाटतंय.
मदिना अशफाक पटेल, प्रभाग क्रमांक सहा मधून उभी आहे आणि मला सगळ्या मिडल क्लास महिलांचं म्हणजे जे छोट्या छोट्या समस्या असतात त्या सगळ्या जाणून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामधून मला त्यांना मार्ग कसा काढता येईल हे माझा हेतू राहणार आहे याच्यातून.
आप अकोले मध्ये ना आपसे बोलने का इसके लिए हम हमको बोला, इसके बाद तुमको ये मौका नहीं मिलेगा शिकायत का, बेफिक्र हो, अशफाक पटेल की तरफ से नहीं मिलेगा.
अरे हमारा नेता कैसा हो?
अरे कोण बोलता येणार नाही. हमारा नेता कैसा हो, मदिना पटेल जैसा हो. अरे अरे विसरू नका.